मंडळी नमस्कार. जगप्रसिद्ध शनिशिंगणापूर देवस्थानच्या अंतर्गत जो बनावट ॲप घोटाळा मध्यंतरी झाल्याचा आरोप करण्यात आला, या विषयासंदर्भात अनेक अनेक लोकांनी तक्रारी पोलीस खात्याकडे दिल्या, उपोषणं करण्यात आली, परत सायबर विभागाकडे या घोटाळ्याचा तपास सोपवण्यात आला आणि देवस्थान परिसरात मोठं आंदोलन देखील झालं. हे सगळं झालं. हा जो बनावट घोटाळा आहे, बनावट ॲप घोटाळा, तो किती कोटींचा आहे हा प्रश्न सध्या अनुत्तरित आहेच. पण या घोटाळ्यामध्ये कोणाकोणाचा सहभाग आहे, ह्या घोटाळ्याची व्याप्ती किती आहे, कशी आहे, कुठपर्यंत आहे आणि या घोटाळ्याचा मास्टरमाइंड कोण आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं अद्यापही शनिभक्तांना मिळालेली नाहीत आणि ती उत्तरं मिळावीत याची शनिभक्तांना तीव्र अशी अपेक्षा आहे. कारण प्रत्येक शनिभक्त जो आहे जगभरातला, नुसता राज्यभरातला नाही, जगभरातला शनिभक्त श्रद्धेपोटी या देवस्थानमध्ये कष्टाची कमाई, त्या कष्टाच्या कमाईचा काही भाग दान म्हणून या देवस्थानाला देतो. मग ते ऑनलाईन असेल, गुप्तदान असेल, ते दान अशा स्वरूपात जर त्या दानाचा असा दुरुपयोग केला जात असेल, कोणीतरी त्यावर असा डल्ला मारत असेल, तर हे निश्चितच कुठंतरी शनिभक्तांच्या श्रद्धेला ठेच पोचवणार आहे, शनिभक्तांच्या श्रद्धेचा अपमान करणार आहे आणि याची दखल कुठंतरी घ्यायला पाहिजे अशी शनिभक्तांची रास्त आणि माफक अपेक्षा आहे. आता हा जो घोटाळा झाला, आंदोलनं झाली, निवेदनं देण्यात आली, आरोप करण्यात आले, बरेचसे राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत हा विषय गेला. मात्र पुढं काय, या प्रश्नाचं, या घोटाळ्याचं पुढं काय झालं? जे आंदोलन मध्यंतरी झालं त्या आंदोलनात हा विषय मागे पडला, वेगळा म्हणजे बाजूला पडला आणि मुस्लिम कर्मचाऱ्यांना कामावर काढून टाका अशा संदर्भात ते आंदोलन झालं. मात्र बनावट ॲप घोटाळ्याचं काय? ते घोटाळा करणारे आरोप म्हणजे जो काही घोटाळा ज्यांनी केला ते घोटाळेबाज नेमकं कुठले आहेत, त्यांची पूर्वीची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती कशी होती, सध्याची आर्थिक परिस्थिती काय आहे, असं बरंचसं त्याच्यात मुद्दे आहेत. तर हा जो घोटाळा आहे तो नक्की किती कोटीचा आहे? 40 कोटीचा आहे, 100 कोटीचा आहे की 150 कोटींचा आहे, हे कुठंतरी बाहेर आलं पाहिजे, शनी भक्तांना समजलं पाहिजे.
मंडळी, सध्या राज्याच्या विधिमंडळात पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि पावसाळी अधिवेशनामध्ये हा जो शनी देवस्थानचा जो घोटाळा आहे त्या घोटाळ्याचा मुद्दा उपस्थित केला जाणार आहे. या नेवासा स्वतंत्र नेवासा मतदारसंघाचे आमदार विठ्ठलराव लंघे या संदर्भात विधिमंडळाच्या अध्यक्षांना भेटून हा मुद्दा उपस्थित करणार आहेत, अशी खात्रीलायक माहिती Lokpat digital media and Lokpat YouTube चॅनलला मिळाली आहे. येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये हा मुद्दा किंवा शनिशिंगणापूर देवस्थानच्या बनावट ॲप घोटाळ्याच्या संदर्भात विधानसभेच्या सभागृहात पावसाळी अधिवेशनात हा मुद्दा गाजण्याची शक्यता आहे, यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. तर हे कुठंतरी झालं पाहिजे, यावर कुठंतरी मार्ग निघाला पाहिजे. आणि अशी ही माहिती आहे की या देवस्थानच्या जे काय सध्याचं विश्वस्त मंडळ आहे त्या मंडळाची मुदत तर संपल, एक महिन्याभरात मुदत संपणार आहेच, म्हणजे त्याची मुदत काही थोडी राहिली. मात्र त्या मुदतीच्या आतच या देवस्थानवर 2018चा कायदा लागू करण्यात यावा अशी शनिभक्तांची अपेक्षा असली तरी या संदर्भात हे राज्य सरकार काय निर्णय घेतंय याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. आणि दुसरं असं की या देवस्थानच्या जे काय समजा 2018चा कायदा लागू होईल किंवा हे शासन हे देवस्थान सरकार जमा होईल नाही होईल तो नंतरचा मुद्दा आहे. परंतु हा जो घोटाळा आहे 40 कोटीचा असेल, 100 कोटी, काय जितका समजा जो काही घोटाळा आहे तो घोटाळा छोटा नाही. कोणी 40 कोटीचा म्हणते, पण 40 कोटी रक्कमसुद्धा काही छोटी छोटी रक्कम नाही. या देवस्थानच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी हा घोटाळा केला त्या घोटाळेबाजांची भविष्यातली वाटचाल अतिशय अंधकारमय आहे असं बोललं जातं आहे. कारण शनी भक्तांच्या म्हणजे शनिदेवाच्या मंदिरात चोरी होत नाही असं म्हणतात, अशी धारणा आहे किंवा अशी श्रद्धा आहे. आणि शनी भक्ताच्या शनी मंदिराच्या परिसरात जो चोरी करतो त्याची बुद्धी काम करत नाही, त्याची बुद्धी, तो अंध होतो, त्याचं जे त्याला तो दिशाहीन होतो असं बोललं जातं. तर राज्य सरकारला शनिदेवाचा हा जो घोटाळा आहे या घोटाळ्यासंदर्भात जी काही कारवाई करण्याची किंवा जो काही निर्णय धडाकेबाज म्हणजे ठोस निर्णय आणि ठोस कारवाई करण्याचा जी जी बुद्धी आहे ती बुद्धी ईश्वरानं द्यावी. आणि शनिदेवाच्या झोळीतून हात जो शनिदेवाच्या झोळीत हात घालून जो कोट्यवधी रुपयाचा जे दान आहे ते बाहेर दुसऱ्या म्हणजे दुरुपयोग करण्यात आला त्या दानाचा, तर ते दान जे काय असेल 40 कोटी असेल ते जी काही रक्कम असेल ती संपूर्ण रक्कम पुन्हा एकदा शनी शिंगणापूर देवस्थानच्या तिजोरीत जावी अशी शनिभक्ताची अपेक्षा आहे. ते त्या संदर्भात काय होईल, कसं होईल हे आपण पाहतच राहणार आहोत. त्याकडं सर्वांचं लक्ष राहणार आहे, शनिभक्तांचं लक्ष राहणार आहे विशेष म्हणजे. आणि त्या दृष्टीने काय काय सरकार हे पावलं उचलतंय हे आपण पाहत राहणार आहोत. तुर्तास इथं थांबूया. धन्यवाद.